स्वागत आहे तुमचं इझी कुकिंगमध्ये. आज मी बनवणार आहे लिंबाचे लोणचे आणि हे उपवासाला पण चालतील आणि डेली रुटीनमध्ये पण तुम्ही खाऊ शकाल. तर इथे बघा मी लिंब घेतलेली आहे, अशी पिवळी आणि पातळ सालीची लिंब घ्यायची आहे, ती छान असतात. जर तुम्ही जाड सालीची लिंब घेतली तर ती थोडी कडवट लागते, त्यामुळे अशी फ्रेश आणि डाग नसलेली आणि पिवळी अशी लिंब निवडून घ्यायची आणि पातळ सालीची. तर लिंबानी व्हिटॅमिन सी आपल्याला मिळते आणि स्किनसाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे. तर इथे बघा मी 15 ते 20 लिंब घेतलेली आहे आणि इथे 8 ते 10 लिंब मी बाजूला काढून ठेवलेली आहे. त्याचा आपण रस करून घेऊया जो आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एका लिंबाचे 8 असे काप करून घेतलेले आहे. तर तुम्ही पण जर लिंबू छोटं असेल तर त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. 5 किंवा 6 लिंबाचे फोडी पण तुम्ही कापू शकता, पण हे मोठे लिंबू असल्यामुळे मी 8 फोडी करून घेतलेले आहे. आता लिंबू कापून झालेले आहे. आपल्याला जे बाजूला ठेवलेले लिंबू होते त्याचे आता हाफ कट करून रस काढून घ्यायचा आहे याप्रमाणे. तुम्हाला जर त्याच्या बिया काढता येतील तर शक्यतोवर बिया बाजूला काढून घ्या आणि या प्रकारे चांगलं लिंबू पिळून त्याचा रस काढून घ्या. शक्यतोवर लिंबाच्या बिया काढता येईल तर काढून घ्या, म्हणजे कडवट लागणार नाही. तर याप्रमाणे पहा इथे मी रस काढून घेतलेला आहे आणि वरवरच्या बिया पण काढून घेतलेल्या आहे. आणि इथे टाकलेला आहे मी 1.5 छोटे चमचे साधं मीठ जे आपण रेग्युलर यूज करतो आणि 2 चमचे मी इथे सेंधा नमक टाकलेला आहे. तर हे उपवासाला चांगलं असतं, सेंधा नमक यूज करतात भरपूर जण आणि डेली रुटीनमध्ये पण तुम्ही सेंधा नमक खाणं सुरू करा, कारण ते हाडांसाठी खूप पौष्टिक असतं. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे गूळ. तर गूळ तुम्ही गुळाची पावडर किंवा किसलेला गूळ घेऊन घ्या. इथे मी 15 ते 20 लिंबाला पावभर गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल लोणचं तर तुम्ही अर्धा किलो गूळ टाकू शकता. तर इथे मी छोट्या छोट्या ज्या गुळाच्या वड्या मिळतात तो गूळ यूज केलेला आहे. आता याला काय करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सेंधा नमक खायचं वैशिष्ट्य हे की त्यामुळे तुम्हाला हाडांचे आजार होत नाही.
तर इथे बघा मी 5 ते 7 तास याला झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून मीठ आणि गुळाचं छान पाणी सुटलं पाहिजे. तर इथे पहा 5 ते 7 तास झालेले आहे आणि इथे पहा छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे, जे आपलं मीठ आहे आणि गुळाचं पाणी झालेलं आहे. आता यामध्ये ॲड करते आहे मी 1.5 चमचा तिखट. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता, पण एवढं प्रमाण पुरेसं आहे. तर याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मंद आचेवर एक उकळी येईपर्यंत हे लोणचं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते खालून लागणार नाही. आणि घेताना तुम्ही स्टेनलेस स्टीलचं भांडं घ्या, जे जाड बुडाचं असेल. आता गॅस बंद करून आपल्याला जे जिरेपूड आहे, भाजून घेतलेलं जिरं होतं त्याचं मी पूड करून घेतलेली आहे आणि ते 2 चमचे आपल्याला ॲड करायची आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. आणि हे लोणचं गार झाल्यावर पहा यातल्या फोडी पण छान शिजलेल्या आहे आणि याचा जो रस्सा आहे तो पण छान घट्ट आलेला आहे. तर इथे बघा लोणचं एकदम रेडी आहे. लोणचं तुम्ही एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा आणि हे वर्षभर छानपैकी असं टिकतं. या प्रोसेसने तुम्ही नक्की ट्राय करा लिंबाचे लोणचे आणि उपवासासाठी किंवा असंही रोजच्या जेवणात तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत रहा इझी कुकिंग आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.